साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन नांदेड डिव्हिजनच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त घेण्यात आले विविध कार्यक्रम. नांदेड शहरातील गोकुळनगर भागातील हॉटेल सेंट्रल पार्क येथे साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन नांदेड डिव्हिजनच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक 19 मार्च रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमात साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन नांदेड डिव्हिजनच्या महिला भगिनींनी विविध गीतांवर नृत्य सादर करत अनाथ आश्रमावरील एक अप्रतिम नाटिका सादर केली. यावेळी या कार्यक्रमाला जनरल सेक्रेटरी CH Shankarrao, Meena Kumari, CK Khandare, Niket Roshan, Chhoturam Meena, I Sanjay, Pravin Gaikwad, Kashim Pira Hingole, Naveen Mazdoor union branch Nanded open line ब्रँचचे अध्यक्ष कपिल थोरात, सेक्रेटरी संतोष बरुडे, सुनील शिरशीकर, बबलू यम डोंगरे, भीमराव, प्रवीण हनवते, श्रीमती रेंचल, माया देवीदास, सारिका, आरती कुलकर्णी यांच्यासह इतर अनेकांची यावेळी या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
आज साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन नांदेड डिव्हिजनच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आला. ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या नांदेड डिव्हिजनच्या महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी नाटक, डान्स, गाणं असे वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम समोर साजरे केले आणि साऊथ सेंट्रल रेल्वेच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याचप्रकारे ह्यावर्षी पण त्यांनी कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, त्याबद्दल आम्ही साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनचे आभारी आहे.
आज हर साल का जैसा आज भी इंटरनेशनल वुमेंस डे मनाया गया है. इसके लिए अपना महामंत्री शंकर राव साहब को बुलाया गया है. उन्हें पूरा दिन हमारा साथ रह के अच्छा प्रोग्राम में पार्टिसिपेट करे और उसके साथ ही साथ अपना पूरा लेडीज़ ने कल्चरल प्रोग्राम, गाने, डांस वगैरह अच्छे परफॉर्म करे. बहुत अपना पूरा नांदेड़ डिवीज़न में 170 लोग महिला आए, उसमें से 120 लोग के करीबन उपस्थित हुए ये प्रोग्राम में. ये बड़ी खुशी की बात है, इतने कम लेडीज़ रहते हुए भी पूरे के पूरा लेडीज़ ने अपना प्रोग्राम में पार्टिसिपेट करे और अपना प्रोग्राम को सक्सेसफुल करे.
ये इस प्रोग्राम महिला दिवस का प्रोग्राम में अपना जीएस साहब ने हमारा नांदेड़ मंडल को 1 लाख रुपया गिफ्ट के तौर पे दिया गया है। अपना प्रोग्राम और अपना लोग महिला लोगों का उपस्थिति और उनका एक्टिविटीज़ देखते हुए 1 लाख रुपया दिया गया। ये बड़ी खुशी की बात है नांदेड़ डिवीज़न के लिए। ये इसके और अगले साल इससे भी बहुत अच्छे बढ़िया प्रोग्राम बना के सबके सामने लगाते बोल के मेरा पूरा विश्वास है। और दूसरी बात, नांदेड़ में दो ब्रांचेस अपना शंकर राव साहब, महामंत्री शंकर राव साहब ने दो ब्रांचेस दिया गया है, Nanded station branch, Nanded open line branch. और वो दोनों ब्रांच का पदाधिकारियों को हमने अपना जीएस साहब ने अपना स्वागत करके प्रोग्राम अच्छा बढ़ाया। और अपना ये आज का दिन से वो दोनों ब्रांच भी एकदम फास्ट एक्टिविटी से काम करता बोल के पूरा विश्वास वो लोग भी विश्वास ये व्यक्त करे हैं। हम भी पूरा विश्वास के साथ मेंबरशिप बढ़ा के आगे अच्छा यूनियन चलाते बोल के दो शब्द।
सर्वांना नमस्कार. मी संतोष बरुडे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ह्या ठिकाणी महिला दिन आणि नांदेड ओपन लाईन ब्रँच आणि नांदेड स्टेशन ब्रँच ह्या दोन नवीन ज्या ब्रँच ह्या ठिकाणी आलेल्या आहेत, ह्या दोन्ही ब्रँचचं ओपनिंग ह्या ठिकाणी होत आहे, याचा आम्हाला खूप मनापासून आनंद आहे. आणि ह्या ब्रँच आणून देण्यासाठी, मंजूर करण्यासाठी माननीय DS साहेब आणि त्यांच्या मागणीला GS साहेबांनी जो विश्वास दाखवून दोन ब्रँच या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिल्या, त्यासाठी त्यांचे अतिशय आभारी आहोत. आणि ह्यापुढं कर्मचाऱ्याच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी ह्या ब्रँचचा आम्ही चांगला वापर करू. त्यांनी आमच्यावर जो विश्वास टाकला त्यासाठी, त्या विश्वासाला सार्थ करण्यासाठी आम्ही परिश्रमाची पराकाष्ठा करू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन त्यांना संघटित करू आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्या संघटनेच्या माध्यमातून काम करू. दुसरा विषय असा की जुनी पेन्शन योजना असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या अनेक छोट्या मोठ्या अडीअडचणी असतील, ह्या अनुषंगानं आमची संघटना ही फार मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करेल, सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठीचं काम करेल, असं आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि माननीय GS साहेब आणि DS साहेब यांचं आम्ही या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.